नमस्कार मंडळी, रामराम. मी ज्योती तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आमची चालू आहे कपाशी लावायचं काम. स्वप्नाली आली परवा नगरवरून. काल आम्ही गावातली लावली आणि आज दुसऱ्या वावरात आलो लावायला. आम्ही दोघेच आहे, कारण रोज रात्री पाऊस होतो आणि ते जास्त चिखल पण असतो, मग दोघेच लावतोय. कालचे तेवढे लावले 3 भरते, मग जवळपास 1 एकर आम्ही दोघींना लावलंय. काल गोरख पण होते, काल शनिवार असल्यामुळे त्यांना पण काल सुट्टी होती. आज आम्ही दोघीच ते गेले कामावरती.
आता 11 वाजले असतील ना?
हां, नाही 10 वाजले. तर मागच्या वर्षी आम्ही मोक्ष कपाशी केली होती आणि राशी 2-3 व्हरायटी मधल्या होत्या. तर ह्या वर्षी एकच व्हरायटी आणली आहे श्रीरामचं GHH 029 श्रीरामचं बियाणं आणलं आहे कपाशीचं. तर हिचं काय शास्त्र आहे म्हणजे हिला वजन पण जास्त असतं आणि निघती पण लवकर, कारण दिवाळीनंतर आहे ना कापूस हा निघतो का पुन्हा कांदे लावायला हे रान आपलं रिकामं होतं आणि ह्या कापसाला जास्त वजन पण आहे, त्याच्यामुळं हेच कापूस परवडतं.
काय करून टाकलं?
वजन पण भरपूर आहे कापसाला. आम्ही मागच्या वर्षी 2-3 व्हरायटी केल्या होत्या, प्रत्येक वावरात वेगवेगळी व्हरायटी होती. पण आता 3-4 एकर वावरात करायची कपाशी, तर 4 एकरामध्ये ना एकच व्हरायटी. हां हां, 5 एकर आहे.
5 एकर.
मग सगळं वावर करायची, मका नाही करायची ना, मका नाही करायची ना, सगळी कपाशीच करायची. इकडं पण आमच्या भावकीतले मधले वावर आहे. हे डायरेक्ट लिंबाच जे दिसतंय समोरचा, तर तिथपर्यंत त्याच्यावरती पण आहे, ती झाडं जे दिसत आहे तिथपर्यंत आपलं वावर आहे. कारण मी इथपर्यंत मागच्या वर्षी कांदे होते ना, तिथून पुढे तुम्हाला दाखवलंच नाही ते वावर. हे पूर्ण 2 एकर आहे खाताळे मधलं आणि खाली 1 एकर, इकडं 3 एकरच वावर आहे. वावरं सगळे पांगून पांगून येतं. तर चला आता लावतो कपाशी. आज लवकर आलो, आज सकाळी 10 वाजता आलो आम्ही.
आडवाचं काय लावत ते हे नाही करता येत का? आडवळे करता येत का? यात गाणंच टाकणार असताल ना, मग माझा आवाज पण येतो.
बापा बरोबर
ते व्यालाच उपटून टाकायचं ना.
आता मारायचं याला.
हा,
तेवढंच तर मरून
आज खोचतोय खोचतोय बी बरं का.
कालचं नाही का 5 पाऊस झाला सगळं.
पण वल्ले हाते ना, परत ते बीला डबल बी चिटकून येतं.
आज दुपारचे 2 वाजले, जेवणा सुट्टी झाली. आम्ही आज सकाळी लवकर आलतो, 2 नाही आमचं 1:30 वाजता जेवणा सुट्टी झाली. तर म्हटलं चला आता चालू याच्यामध्ये मोबाईल घ्यायला ते नाही का जमतच नाही, आम्ही दोघीच लावतोय. तर या जेवण करा सर्वजण. आज जेवणामध्ये शेक भाजी आहे, म्हणजे वांग बटाटं ते आणि लाल मिरचीचा गोळा आहे, लोणचं आहे. इकडं फवारा पण आणला होता, कारण तणनाशक चालू आहे, याच्यामुळे तणनाशक मारतो, त्याच्यामुळे फवारा पण लगेच आणला होता. फवारा मारायचा झालाय त्याला, जे लावायचं राहिलं त्यालाच राहिलं फक्त मारायचं आता. तर चला आता जेवण करतो. असं वावर अजून बांधत राहिले, ते दोघं जण बांधून राहिले, तारडे मामा आणि ते दोघं जण. कारण पाऊस पण असं रोज रोज येतो ना, आज रात्री पण पाऊस आला होता, रोज रात्री पाऊस येतो रोज. त्याच्यामध्ये इतका चिखल आहे ना वावरामध्ये, वावर बांधायला आम्ही जास्त टाइम लागतो, नाही तर कपाशी. तर या जेवण करायला, जेवण करतो आता, जेवण झाल्यानंतर पुन्हा भेटू.
दुखलं ते. बरं झालं.
हे बघा लिंबोळी, तुमच्याकडे काय म्हणतात त्याला? हे बघा वर मस्त लिंबाचं झाड आहे, त्याचे आंबे पिकले ते बा, छोटे छोटे आंबे. आम्ही काल ते आंबे खाल्ले ते काल, आज पण आणलेत. आणि लहानपण कसं असतं, लिंबाच्या झाडाखाली बसायचं, त्याचे आंबे जे पिकलेले असते म्हणजे नाही का, लिंबोळी, लिंबोळी म्हणतो आपल्याकडे नाही का, तुमच्याकडे काय म्हणतात? लिंबोळीच म्हणतात. त्यातलं ते काढायचं, ते रस करायचा छोट्यामध्ये. बालपण वेगळंच असतं नाही का. आताच्या मुलांना फक्त मोबाईल पाहिजे असतो. आपल्या काळामध्ये मस्त होतं, भांडे कुंडे खेळायचे स्वरूपा. तर आता जेवण झालेत आमचे, पिशवीवर दिले टांगून ते डबे न ते जेवण ते झाले. तर मग चला आता जातोय पुन्हा, थोडा वेळ बसलो होतो 15-20 मिनटं, आज जातो पुन्हा कपाशी लावायला. वारा पण मस्त सुटलाय, ऊन पण नाही जास्त, एकदम अंधक अंधक ऊन आहे, जास्त पण ऊन नाही काय. मागच्या वर्षी पाऊस पण नव्हता, आम्ही कोरड्यात लावलीत कपाशी, पुढं कपाशी लावत होतो आम्ही दोघी जणी, मी स्वप्नाली, आणि ते पाठीमागं पाण्यावर होते. या वर्षी पण आम्ही दोघीच आहे. काल होते गोरख, ते आज कवेले कामावरती, तर आज दोघी जणीच आहे. घरच्या घरी बरं वाटतं, म्हणजे त्यांना तणनाशक मारलं पण बरं होतं, वावर बाहेरचं पण काम चालू आहे सगळं सोबत. इथलंच राहिलं आता, बाकीच्या वावरातलं झालंय. तर चला कपाशी लावायला आता. काल या वावरामध्ये आम्ही कपाशी लावली, तर याच्यामध्ये ह्या साऱ्या पूर्ण भरल्या होत्या. तरी रात्री पाऊस आला की उष्णता किती बघा मग तुम्ही, फुल साऱ्या भरल्या होत्या ह्याच्यात. मग आम्ही उभा वर नाही का याच्यावरती राहून सरीवरती मग कपाशी लावली. अजून किती लांब जायचं आहे आम्हाला लावायला, दोन भरती राहिलेत, मग 2 एकर वावर पूर्ण होईल लावायचं. ते का कपाशी, हे बी कपाशीचं. अजून हे वावर आहे बघा, वावर बांधायचं काम चालू आहे, थोडंच राहिलं आता खाली. आणि ओलं पण भरपूर आहे, मोबाईलमध्ये तुम्हाला कळलं असेल. ते दोघं तिकडे गेले काय बसायला.
खाली तर पाणी होतं ना.
हं?
किती पाणी होतं का? आम्ही आधी ना काडकी ना होल घेत होतो, नंतर बोटाने बोट पण दुखायला लागले, मग खुरपे आणले. खुरप्याने जरा बरा पडतो नाही का, आणि आवडतो मग पटपट. हे चिखल आहे.
सावलीमुळे वाळलाच नाही तो.
संध्याकाळचे 4:30 वाजले. बघा वातावरण एवढा डेंजर आभाळ आलाय का बस. धावते ढग असेल नाही पाऊस पडत ना. नाही ना, अजून एक भरत राहिला. कोणता? एक एकर लावला आम्ही पूर्ण दोघींना. या आंबा खायला. आज सोमवार आहे, फराळ नव्हतं करून आलो, नुसतं चहा पिलो. वावर चालला आता आंबा खातोय. आज दुसरा दिवस आहे, काल रविवार होता, आज आहे सोमवार. तर काल एवढा पाऊस आला, काल आम्ही 5 वाजता घरी गेलो होतो. भरपूर पाऊस आला, रात्रभर पाऊस आला होता. पहाटे काल संध्याकाळी 5 वाजता पाऊस आलाय, तर पहाटे 5 वाजताच पाऊस संपलाय. एवढा चिखल then वावरामध्ये आता. हम्म. हम्म. चाललोय आंबे खाऊन. हे बघा सऱ्यामध्ये पाणी साचलं, पूर्ण चिखल आहे. आमचं काल पावसामुळे थोडंसं राहिलं होतं, तर आज झालंय ते पूर्ण. आम्हाला 2 एकर आम्ही 2 दिवसात लावलं दोघींना. गोरख होते एक दिवस आणि आम्ही काल. अविनाश, झालं का वावर बांधायचं? किती दिवसापासून बांधतोय बरा? आता कपाशी पूर्ण लावायची झाली, त्याला तणनाशक मारायचंय. त्याच्यात वेल आहे ना, आधी याच्या 8 दिवस झाले तेव्हा सरी पाडली होती, पण ते वावर बांधायचं काम चालू होतं. आणि 4-5 दिवसापासून रोज सलग सलग म्हणजे रोज पाऊस चालू आहे.
आता बघा दोन्ही भरेल आहे.
खायला हा चल ना, बी घेतला का?
ही पिशवी घ्यावं लागेल बघा, ती घ्या.
आता हे 2 एकरचा वावर पूर्ण झालंय. आता खालच्या वावरात जायचंय, म्हणजे ते आपण नवीन घेतलेलं आहे त्या वावरात जायचंय लावायला. हे गुडे इतक्या वेळात काढून राहिला मला. हे आमची भावकी बघितली का? कोण मग एक वर्ष मी सरपंच होते अण्णा, आज काय करते तुम्ही? आ नानानी का? मग नाना म्हणजे आमचं सासरेच आहे.
पंढरपूरला खोली बांधली.
नानाने बांधली का ती? ती माझ्या लग्नाच्या आधी बांधली असेल. हा, शेवटी आमचंच नाव ना मग.
हे आता का वरचं वावर 2 एकर पूर्ण करून ह्या एक पूर्ण 1 एकर आहे. तर आता इथं आलो लावायला. आता सकाळ दुपारचे 12:30 वाजल्यात, तर आज हे होईल, कारण रात्रभर पाऊस चालू होता आणि चिखल पण भरपूर आहे. आम्हाला वाटलं लावतं.
चिखलामुळं लावता नाही, चिखलामुळं नाही येऊ राहिलं.
हा हा,
उरकत नाही चिखला.
कारण जास्त पाय फासतात ना.
हम्म.
इथं विहीर आहे.
आणि इथं पण आहे.
हा, 2 विहीर आहे तिथं. ही आपली इथं नाही का, आपल्या वाटणीतली.
हम्म.
पाऊस रोज येतो त्याच्यामुळे जास्त येतोय पूर्ण येते.
हम्म.
या फराळ खायला आज सोमवार आहे, आज उपवास होता. ते या खिचडी खायला त्या दोघांना उपवास नव्हते आणि दोघांना जेवण झाले. आम्ही तरी खातो खिचडी आता, म्हणजे दोघींची बरं का. काय विहिरीचं निरीक्षण चालू आहे का? या सर्वजण खिचडी खायला. तळ्याला मिरच्या आणल्या त्या खिचडी आणि एवढे मोठ्या कैरी आहे, शिवाय गोड कैरी सारखी केशर. या वावरामध्ये मेंढ्या बसवल्या त्या, तर त्याच्यामुळे बघा सुबाबळी किती उगल्यात. त्यांचं इथं पालष्ट केला होता ना, ते बरोबर ते ना जागाच निवडून पडली. थोडं थोडं बारीक बारीक तण उतरलेलं आहे, तर तणनाशक मारायचं पण काम चालू आहे. पाठीमागं पुढं लावायचं आणि पाठीमागं तणनाशक लगेच, कारण रात्री रोज म्हणजे रोज रात्री पाऊस येतो. आज आहे बरं का आभाळ थोडंसं मोकळे, मग आता काय माहिती येतोय का काय. काल अशा वेळ आला होता, 4:30लाच पूर्ण आभाळ होता आणि 5 वाजता पाऊस चालू झाला होता. आज अजून काय नाही वातावरण, आज ऊन पण आहे थोडंसं, तर काय माहिती येतोय काय. त्यात वाकून वाकून अशी पाठ दुखू राहिली, पाय आणि ते पण दुखतायत. खाली नेमकं चिखल आला त्याच्यामुळे जास्त त्रास होतोय. एवढा पाऊस पडला तरी गरम पण खूप आहे. मका लावला नाही तर जामच होतो. त्यात आम्ही जास्त अंतर नाही घेतलं, म्हणजे दोन्ही त्याच अंतरावरच लावली आहे, तर जवळजवळच आहे. आणि ते चिखल येतो, पुन्हा ते बी पडतं, पुन्हा ते खोचायचं, ते डबल कुठं न राहिला, त्याच्यामुळं उरकू नाही राहिलं. आणि जास्त वाकून वाकून कंबर पाय पाठ तर इतकी दुखू राहिली ना, लय म्हणजे लय त्रास होऊ राहिला. <laughs> दिवसभर काय नाही वाटत, पण 4च्या पुढं ॲटोमॅटिक गळतं. 4 वाजले की गळूनच जाणार. पाणी आणते का? त्यांचं दोघांचं त्यांचं चालू आहे तणनाशक मारायचं. तारडे मामा देऊ राहिलेत पाणी. पाणी द्यायला मीच असते, पण आज लावायचं काम चालू आहे, मग तारडे मामा आज पाणी द्यायला. तिकडं एक बॅरल असतो भरलेला.
आता खाली येतील काय नो. पाणी प्यायला बसतो म्हणलं चला जमती कपाशी लावायला. नेमकं आमचा कॅमेरा पकडायलाच कोणी राहत नाही. खुरपण्या वगैरे आम्ही लेबर लावूनच करून घेतो, कारण ते एक अन दोन माणसं शक्य नसतं. भरपूर असं नाही का, त्यावेळेस कधी पाण्या पावसाचे दिवस असतं असं वाटतं. टोळी जर लावली तर पटदिशी वावर पण उरकूया तर काम पण होतं नाही का आपलं. तर आता सध्या ऊन पण पडलंय. या टाकीत पण पाणी नव्हतं लय आहे ना.
नाही, ते उपटून पाहिलं ना सुबाबुळे.
सुबाबळी त्या.
सुबाबळीचं काय नाही वाटत. मला वाटलं ते मागच्या वर्षी नाही का ते का
त्या पैठणच्या मेंढ्या आलत्या ना.
बाबळी.
ते नाही का रे बाबळीचे सांगा.
गोड्या बाबळी.
ते पैठणच्या नव्हत्या आल्या का मेंढ्या मागच्या वर्षी आपल्या वावरात बसल्या त्या.
ते लय उतरलं होतं मागच्या वेळेस. ते म्हणलं हे तेच जाऊन सर.
नाही तर बसवायला नाही पाहिजे, चरायला ठीक आहे हो.
नाही नाही, सुबाबळीचं काय नाही वाटत मग एवढं. सुबाबळ जाती मोडून. मागच्या वर्षी कपाशी चांगल्या असायला पाली झाल्या त्या. पुढं पाय
आता उपटली मी ते.
कॅमेरा चालू ठेवी त्या, खाली ठेवी त्या.
आज मोहर आला म्हणजे कॅम्प 5 वाजलेत. पक्षी किती भारी ओरडत आहे.
काय तुझ्याकडे आहे का बी?
आहे ना.
किती आहे?
काही काही कसे असे वराटे पातळ लावायचे, जास्त फुटवा करतात.
हा बरंच आहे का?
बरंच नाही.
इथं फुटवा कमी आहे का?
मग.
होय हो?
हम्म?
इथं फुटवा कमी आहे का?
मागच्या वर्षी पाहिलं नव्हते का?
मी वावरात कपाशी लावून गेले ना, परत आलेच नाही. डायरेक्ट कांदे खुरपायला आले होते. माझा संबंध आलाच नाही इकडे यायचा ना. कांदे लाव कपाशी लावली होती, शाळा उघडा त्या, मग आज्ञापाशी लागतच घरी. डायरेक्ट कांदे खुरपायला. चला मग झालं कपाशीला. दुसरे 2-1.5 एकर अजून तर ती आता बायांकडून लावून घेणार आहे. ते आता शक्यच नाही, कारण तणनाशक मारायचं रोज पाऊस येतो, एवढा चिखल आहे ना, त्याच्यापेक्षा ते बायांकडून लावून घेतलं आणि एकाठी होऊन जाईल. ती आम्हाला परत 2 दिवस जाईल, म्हणजे त्यात परत 2 दिवस जात, त्याच्यापेक्षा ते बाया उद्याच्या उद्या 2 तास लावून देते, तणनाशक मारला मोकळं होतं माणूस. चला भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय.